नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथे सकल मुस्लिम समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे ईद ए मिलादुन्नबीच्या निमित्ताने काही मुस्लिम तरुणांनी “आय लव्ह मोहम्मद” असे बॅनर सार्वजनिक ठिकाणी लावले होते. स्थानिक पोलिसांनी या कृतीला धार्मिक द्वेष भडकवणारी म्हणून गुन्हा दाखल केला आणि पंचवीस तरुणांना ताब्यात घेतले. या घटनेविरोधात अर्धापूर येथील मुस्लिम समाजात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. सकल मुस्लिम समाजाचे शिष्टमंडळ तहसील कार्यालयात गेले आणि तहसीलदार यांना निवेदन दिले. या निवेदनात पोलिसांनी केलेली कारवाई अन्यायकारक असल्याचा आरोप करण्यात आलाय. शिष्टमंडळाने अटक करण्यात आलेल्या पंचवीस तरुणांची त्वरित सुटका करण्याची मागणी केली आहे. तहसीलदारांनी निवेदन स्वीकारले असून प्रकरणाचा अहवाल वरिष्ठांकडे पाठविण्यात येणार असल्याचे सांगितले. या मागणीमुळे अर्धापूर शहरात या विषयावर चर्चा रंगली असून पुढील निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले.
मोहम्मद पैगंबर यांना मानणारा अनुयायी वर्ग हा जे आहे मोहम्मद प्रेषित यांच्या जन्माच्या दिवशी त्या ठिकाणी रोषणाई व आय लव्ह मोहम्मदचे बॅनर लावत असताना तेथील तथाकथित समाजकंटकांनी विरोध दर्शवला. त्यामुळे जे मोहम्मद प्रेषितला मानणारा अनुयायी वर्ग जे नाराज झाला, म्हणून जे पोलिसांनी त्यांची मध्यस्थी केली आणि नंतर तथाकथित संघटनेचं असं म्हणणं होतं की त्यांनी जे तथाकथित सार्वजनिक ठिकाणी बॅनर लावला त्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा.
ये संविधान के खिलाफ है और इस तरह का अमल अगर ये करेंगे तो हमारे मुल्क के अंदर फसाद बर्पा होगा और आ, आ, आपसी तनाज़े पैदा हो जाएंगे. ये मुल्क अमन और शांति का मुल्क है, लिहाजा यहाँ गंगा जमनी तहरीक है, तो लिहाजा हमें इस मुल्क के अंदर जो चीज़ें दरकार है वो चीज़ें हमारी यहाँ की गवर्नमेंट जो है ख़त्म करना चाह रही है, जिसके नतीजे में बहुत सारे फसाद सामने आ रहे हैं. इसलिए हम यहाँ जमा होकर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में जो गलत चीज़ इस्तेमाल कर रहे हैं उसके खिलाफ एहतजाज दर्ज करके यहाँ मेमोरेंडम दे रहे हैं और बतला रहे हैं कि जो केस उन पर दाखिल किया गया है उस केस को वापस लो.